चित्राज कल्चरल कट्टा अर्थात कुटुंबातील प्रत्येकासाठी.
तुका म्हणे ऐसी आहे वेदवाणी, तुका म्हणे.
26 जुलैला शनिवारी आपल्या शाहू कला मंदिर सातारा इथं संध्याकाळी 5:30 वाजता कार्यक्रम होणार आहे abhang रिपोस्ट. संत परंपरेतील संत काव्य, जुने abhang नव्या स्वरूपात ऐकायला
पोचलो पंढरी म्हणे रामकृष्ण हरी सारे.
रामकृष्ण हरी म्हणे रामकृष्ण हरी.
तीनही पिढ्यांना आवडतील असा हा कार्यक्रम आहे abhang रिपोस्ट. तेव्हा तरुणाईचा जल्लोष पाहिला, एक आगळा वेगळा कार्यक्रम पाहिला आणि साताऱ्यातला abhang रिपोस्टचा पहिला शो पाहिला. तुम्ही सगळ्यांनी नक्की या शनिवारी 26 जुलैला संध्याकाळी 5:30 वाजता शाहू कला मंदिर सातारा इथं. तिकिटांसाठी किंवा कल्चरल कट्टा संदर्भात माहिती घ्यायची असेल तर आमच्या खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि बुक माय शोवर सुद्धा आपण आपलं तिकीट बुक करू शकता. तेव्हा भेटूयात 26 जुलैला abhang रिपोस्ट या कार्यक्रमासाठी.